विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे यांना काँग्रेसमध्येच जास्त विरोधक आहेत. विखे आणि माझी चांगली मैत्री आहे. ते माझ्याकडे कधीच चुकीचं काम घेऊन आले नाहीत, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे यांचे तोंड भरून कौतुक केले.
या निमित्ताने विखे साहेबांनी काही मुद्दे देखील या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे त्यांनी सांगितलं आमची मैत्री आहे. आता त्यांनी आमची मैत्री म्हटल्यानंतर मला तर त्रास होणार नाही, त्रास त्यांनाच होणार आहे. कारण जसं तुम्ही सांगितलं तुमची परिस्थितीच वेगळी आहे. तुमचे विरोधी पक्षात मित्र जास्त आहे, स्वपक्षात शत्रू जास्त आहे. आमचा काही त्रासच नाही तुम्हाला. पण एक गोष्ट ही खरी आहे की मी प्रांजळपणे कबूल करतो की विखे पाटील विरोधी पक्षनेते म्हणून विधानसभेत आमच्यावर हल्ला चढवत असतील, काही आमच्या विरुद्ध भाषणं करत असतील, आम्ही त्यांच्या विरुद्ध बोलत असू, त्यांनी जोरदार हल्ला केला की तेवढा जोरदार उत्तर देत असू. पण या सगळ्या बाबीमध्ये एक गोष्ट सांगतो की हा एक असा विरोधी पक्ष नेता आहे की जो कधीही माझ्याकडे चुकीचं काम घेऊन आला नाही, कधीही कुठल्या कंत्राटदाराचं काम, बिल्डरचं काम हे घेऊन आला नाही. आणि मी देखील, ते देखील ही गोष्ट कबूल करतील की विरोधी पक्ष नेत्याला कधी कुठलीही अवाजवी विनंती, मागणी ही मी कधीच केली नाही. कारण लोकशाहीमध्ये मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षाचे आपले रोल असतात आणि विरोधी पक्षाचं काम असतं की जनतेचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवणं, सरकारचं काम असतं की ते प्रश्न सोडवणं. हे दोन्ही कामं आम्ही उत्तमपणे पार पाडतो. त्यामुळे प्रसंगी एकमेकाच्या विरुद्ध अतिशय टोकाचं बोलल्यानंतर देखील मनामध्ये कटुता येत नाही, कारण ही गोष्ट निश्चितपणे माहिती आहे की आपापल्या जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचा निर्वाह आपण करतोय, जनतेकरता करतोय, लोकशाही करता आपण करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी जे सांगितलं की मैत्री, आणि मला असं वाटतं सुदृढ लोकशाहीमध्ये अशा प्रकारची मैत्री असणं हे कुठेही वाईट नाही आहे.
भविष्यात काय होईल हे आज सांगणे उचित नाही, असे मुख्यमंत्र्यांनी म्हणताच विखेंच्या भाजप प्रवेशाची चर्चा शिर्डीत जोरदार रंगली. शिर्डी नगरपंचायतीच्या अटल अमृत पाणी योजनेच्या शुभारंभ प्रसंगी मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले, गुरुपूजनाच्या मुहूर्तावर साईंचा आशीर्वाद मिळाला, तसेच साई शताब्दी सोहळा माझ्या काळात होत आहे, हे माझे भाग्यच आहे. अटल अमृत योजनेतून शिर्डीचा पाणी प्रश्न सोडविणार आहे. आता जगभरातील भाविकांसाठी शिर्डीत मोठ्या प्रमाणात विकास कामे हाती घेण्यात येणार आहेत. नगरपंचायतीच्या सर्व मागण्या लवकरच पूर्ण होणार असून निळवंडे धरणाच्या कालव्याची कामे मार्गी लागणार आहे. या कामासाठी साईबाबांचा घेतलेला पैसा परत करणार असून भाजपाने राज्यातील सर्वात मोठी कर्जमाफी दिली. रोज निर्णय बदलत नाही, पण लोकांच्या हितासाठी काही बदल करावा लागतो. पुनर्गठित कर्जदारांसाठी उचित व्यवस्था केली आहे, ती लवकरच जाहीर करणार आहे. शिर्डी विमानतळ लवकरच सुरू होईल. नाईट लँडिंग सुविधाही सुरू होणार असल्याचे यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
आपण मला लोक म्हणतात बाहेर माझ्याबद्दल चर्चा होते, मुख्यमंत्री आणि मी मित्र आहे, आम्ही एकत्र बसतोय, बोलतोय. खरं म्हणजे एकदा केव्हा तरी जाहीरपणे त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला पाहिजे म्हणून खरं म्हणजे आम्हाला ते बरं आमच्या मैत्रीला शिक्कामोर्तब झाला मित्र, आता काय हरकत नाही बोलायची. आमची मैत्री झाली पाहिजे, त्याच्यावर तुम्ही संमती घ्या सगळ्यांनी लातूरकरांना.
आमच्या लोकांचा आक्षेप काही नाही. खरं म्हणजे आदरणीय खासदार साहेबांनी सुद्धा एकच भूमिका घेतली राजकारणामध्ये. पक्ष राजकारणाच्या पलीकडे समाजकारणाच्या प्रश्नाच्या संदर्भात विचार करावा लागतो आणि तो विचार करताना ही भूमिका मांडली की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, समाजाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी जो कोणी नेतृत्व करत असेल, ती भूमिका प्रामाणिकपणे करत असेल, त्यांना मदत केली झाली पाहिजे. आणि आपण आज महाराष्ट्राच्या भूमिकेतून काम करताय, आमचं सहकार्य तुम्हाला त्या कामासाठी निश्चितपणे राहील. आपण मनामध्ये संदेह ठेवण्याचे कारण नाही.
प्रश्न असा आहे की काल शिर्डी नगरपंचायतला या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विशेष असं अटल अमृत योजनेत केंद्र पुरस्कृत छत्तीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये देऊन ही योजना दिलेली आहे. ही योजना फक्त राज्यात महापालिकेसाठी लागू आहे आणि महापालिकेमध्ये लागू असल्यामुळे आणि शिर्डीचा समाधी शताब्दी वर्ष असल्यामुळे विशेष असं प्रयत्न करून हे दिलेले आहे. परंतु कार्यक्रमाच्या प्रसंगी होत असलेला हा कार्यक्रम माझ्या ऐकिवात आणि पाहण्यात विरोधी पक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांच्या शुभहस्ते भूमिपूजन हा माझ्या राजकीय कारकिर्दीत मी पहिल्यांदा असा कार्यक्रम पाहिला. त्यामुळं विरोधी पक्ष आणि मुख्यमंत्र्यांचं जे प्रेम यातून दिसलं तर ते मी स्पष्ट केलं आणि त्याच्यानंतर ती री ओढून त्यांनी पण उत्तर दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण उत्तर दिलं. मला असं वाटतं की आता त्यांनी जे सुतोवाच केलं आहे की मला घरी आल्यासारखं वाटतंय, तर या प्रश्नाचं उत्तर तेच माझ्यापेक्षा चांगलं देऊ शकतील. परंतु हे ऋणानुबंध आणि प्रेमाचे संबंध आता दुसऱ्याला बघताना हे वाढत प्रथम फेजमध्ये बरे वाटतात, पण त्याचा अंतिम काहीतरी झाला पाहिजे आणि अंतिमता निर्णय काय आहे हे आता त्यांच्याकडूनच ऐकण्याची आवश्यकता आहे.
Bureau report, Vision Plus News, Shirdi.